सर्वांनी मतदान केलं मतदान दाखवा बरं सर्वांनी आपलं गोड दाखवा सर्वांनी केलं मतदान आपल्या मनाप्रमाणे केलं ना सांगार केलं मला कधी आता हा कधी करा शाही चांगल्या प्रकारे तुम्ही मतदान क्रीडा मधली व्हायचंय तर माझ्या घेतलं आहे ना ते फॉल आहे ना ते ग्लाव बनवेल ना तर त्याची की आम्ही आज खेळ आम्ही आज खेळते ना आमचं फुटबॉलच ये ना तर त्याच्या करायचं आज झालं ना याचा हे ना मला सांस्कृतिक मंत्री व्हायचं आहे मंत्री परिपाठ असेल मुलांची परिपाठाची तयारी करून जयंती आली तर प्रत्येक मुलांना भाषणे पंधरा ऑगस्ट म्हणजे सव्वीस जानेवारी सर्व मुलांचे डान्स भाषणे असते पुन्हा एक मतदार डबल मतदान करणार नाही याची काय कर्ज अशी करायची असते काळजी घ्यायची असते की तो त्या ठिकाणी जे काही आयडी प्रूफ घेऊन येईल ओळखपत्र घेऊन येईल ते तपासायचं तो स्वतः आहे का नाही हे तपासायचं आणि मग त्याला पुढं पाठवायचं मग मतदान अधिकारी केंद्र क्रमांक कर दोन एक नंबरला समर्थ घर त्याचं नाव आहे त्याचा फोटो आहे दोन नंबरला राधिका गणेश राशिनकर तिची इयत्ता आहे आणि तिचा फोटो पण आहे तीन नंबरला विशाल जावेंदर राशिनकर इयत्ता सहा विकेचा फोटो आहे चार नंबरला साई संतोष जगताप एक व्यक्ती आपण ॲड केलं होतं मागे समर्थक करडे पहिला आहे राधिका राशिनकर पाचवीची दुसरी विशाल जालिंदर राशिनकर तिसरा साणिका साळुंके सहावी हे चौथीला चौथ्या क्रमांकावर आहे कृष्णा देवानंद दांडे पाचव्या क्रमांकावर साई जगताप सहाव्या क्रमांकावर धनश्री सातव्या सायली आदमाणे आठव्या साक्षी आदमाने नवव्या आणि गौतमी दहाव्या आणि साक्षी काशीनकर अठराव्या क्रमांकावर ठीक आहे तर आता नाही येल टोटल पाच आहे टोटल वड किती किती झिरो आहे ना टोटल झिरो म्हणजे कोणालाच एक पण मत नाही टोटल तर किती मतदान झालं अजून पुढे काही दाखवायची गरज नाही म्हणा पण पाहिजे आणि मतदान करायचं अजून लक्षात

फोटो बायच निळापटन नाही बाहेर नाही करायची निळापटन लावायचं फोटो बोट दाखवा आता असं हर कोशिश में हो बार-बार करे दरियाओं को और बार आशा तूफानों को चीर के मंज़िलों को नीट दाप नीट दाप ओके गोड असं बोट ना गो आता शाहीला शाहीचं बोट ना गो शाहीचं गुड गोड सुद्धा मशीनच्या सहाय्याने दोन असतं का ते मोठ्या प्रमाणात असतं लोकांची संख्या जास्त असते पण आता आपल्या शाळेची संख्या एकशे छत्तीस आहे त्यापैकी एकशे पंचवीस आज हजार होते एकशे पंचवीस विद्यार्थ्यांनी मतदान केलेलं आहे आणि मतदाचा मतदानाचा या निकाल देखील समोर आलेला आहे तर आता मी उमेदवारानुसार या मत निकालाचं वाचन करतो सर्वांनी शांततापूर्वक हा निकाल ऐकायचा आहे आनंद झाला दुःख झाला तर ते नंतर साजरा करा आता पहिले ना ऐकून घ्या ज्या उमेदवारांना चांगली मतं पडलेले आहेत त्यांचं सर्वांचं अभिनंदन नावं की मी आणि ज्यांना कमी मतं मिळाली त्यांनी काय दुःख नाही व्हायचे अजून पुढच्या वर्षी संधी आहे परत पुढच्या वर्षी उभारून चांगलं काम करायचं आहे अरेक लक्षात त्यानंतर इयत्तर सातवी थोडी फिफ्टी करायला थोडं करा हां इयत्तर सातवीची क्षण आहे युज्युअली आपण काय करतो ज्यांना जास्त मत पडलेली असतात त्यांना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जातो हे या वर्षी आपण तसंच केलंय मुख्यमंत्री झालाय साई साई जगताप वाजवायचे व्हायचे त्यानंतर उपमुख्यमंत्री पाचवीची राधिका टाळ्या वाजवा तिच्यासाठी उपमुख्यमंत्री पद हे सगळ्यांचं हेड असतं सांस्कृतिक क्रीडा स्वच्छता आरोग्य हे सगळे पदे त्यांच्या अंतर्गत येतात आणि तुम्ही ज्या पदासाठी लढतात ते सांस्कृतिक पद म्हणजे काय खालचं पद आहे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री तुम्ही जे सांगणार ते आहेत त्यानंतर आपण स्वच्छता आणि क्रीडा समर्थ जो करणे त्याचं जे कार्य आहे ते कार्य बघून आपण त्याला दोन खाती दिलेली आहेत स्वच्छता आणि क्रीडा समजलंय का समर्थक पाचवीचा समर्थ करडे त्यानंतर त्याच्याकडे अजून आता स्वच्छता मंत्री मध्ये विशाल राशेणकर जो साधवीचा आहे त्यालाही स्वच्छता के मंत्री केलाय तिकडच्या साईड ठीक आहे आणि अजून एक स्वच्छता मंत्री आहे साक्षी अण्णासाहेब रा ठीक आहे साक्षी समजलं का वाजवायचं आहे सर्वांनी त्यानंतर आरोग्य मंत्री बघूयात गौतमी सातवीची जी आहे तिला आरोग्य मंत्री केलं आहे ठीक आहे आणि इकडे समर्थ करडे तुला बघायचं आरोग्य मंत्री पद आहे त्यानंतर टाळासाहेब <laughs> आत्मने टाळ्या वाजवायच्यासाठी आणि उरलेले क्रीडा पद जे आहे कृष्णा आणि सानिका यांना क्रीडा मंत्रीपद दिलं आहे ठीक आहे झालं अजून बस पद उरलं का Thank okay. you.